म्हणजे हा.
एकदम त्यानं 10 आणि 20 गाई घेतली तर ते एक 4 ते 6 महिनेच दुधावर कमी आले की त्याचं भागत नाही.
हा. हा.
बरं, सगळं पैशानं खिशातला घातलेलं असतं.
होय.
ह्या दुधाच्या पैशात ते मी प्रकरण असेल काय असेल ती भागाभाग करतो.
हा हा.
आणि दूध कमी आलं की त्याचं काहीच भागत नाही. म्हणून तो मग प्रत्येक शेतकरी म्हणतो की ह्यात दुधात धंद्यात परवडत नाही. 4 गायाच्या आत सुरुवात करून परवडतच नाही.
होय.
एका दोनला काय पैसे भरत नाही. 2 गायाचं 2 केलं की एकीचं ते 1.5 गायचं खाद्याला जाणार आहे, वैरणीला जाणार राहणार नाही.
हो. होय.
4 गाया केलं, 2 गायाचं केलं तर 2 गाया राहते. वाळकी वैरण खाल्ली पाणी जादा पिते आणि पाणी पिल्यामुळे जनावर बसतं शांत.
हा. हा.
बसल्यामुळे बसलं की त्याला दुसरा उद्योग नाही रवत.
बरोबर.
त्यामुळं आणि वाळकी वैरण रवतीला जादा येते.
हा.
पुढं निघाला की त्याला कसा वाढायचं ती त्यांच्याकडे आयडिया, कारण त्याला करू वाटणार नाही काय, पण निघाला पुढं त्याला जाऊन देणार नाही.
होय होय. होय. नमस्कार.
नमस्कार.
तुमचं आमच्या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर सुरुवातीला आपला परिचय करून द्या, आपलं नाव,
अशोक जगन्नाथ जगताप, कोड गावाचं नाव कोडोली, कराड तालुका, जिल्हा सातारा.
बरोबर, गावाचं नाव, तालुका. हा. आता तुमचं शेडचं स्ट्रक्चर कसं आहे? म्हणजे मॅट तुम्ही आता टाकलेली आहे गायच्या खाली, तर त्याचा उपयोग काय होतोय?
मॅटने कसं व्हायचं, घाण होत नाही जास्त, लोटाई शेण वाढाय बरं पडतंय आणि घसरा घसरी होत नाही ना मॅटनं,
हा. हा. हा, म्हणजे गाय घसरत नाही.
घसरत नाही.
आता तो आता ह्या बंदिस्त गोठा, आता मुक्त गोठा तुम्ही म्हणजे करायचं काय डोक्यात आहे का?
नाही, मुक्त डोक्यात आहे.
हा.
ते कसं होतं, ते इकडं आपलं भरायलाच लागतं ना जास्त,
हा हा.
आणि रस्त्याकडला गावापासून जास्त 1.5 1.75 किलोमीटर आहे अंतर, म्हणून व्हायचं गावात.
हम्म. बरोबर, म्हणजे ओपन.
पण कसं आहे, आपल्याला बैलाची अडचण आली मध्ये, बैलासनं बरेचसे प्रकार घडले, त्यामुळं पूर्ण बंदिस्त झाल्याशिवाय मुक्त नाही.
हा. हा. हा हा. आता तुम्ही हो, तेवढं आहे.
बरं, माणसाला काय 100 बुद्धी हो, पुढं निघाला की त्याला कसा वाढायचं ती त्यांच्याकडे आयडिया, कारण त्याला करू वाटणार नाही काय, पण निघाला पुढं त्याला जाऊन देणार
होय होय. होय. जाऊन देणार नाही. बरोबर आहे, बरोबर आहे. आता तुम्ही गव्हाणी या कडापा वापरला कशासाठी, म्हणजे काय उपयोग आहे कडाप्याचा? आता बाकीच्या ज्या बांधीव गव्हाणी असतात किंवा हा.
नाही. कडाबा कसा आहे, खर्च कमी येतोय आणि लोटाय कराय बरोबर पडतंय, गुचडी ही राहत नाही. बांधीव गावाला कसं ते सिमेंटच्या ह्यात गुचडी राहते.
बरोबर. हा. हा हा. आता गोचड्यासाठी तुम्ही काय म्हणजे काय मॅनेजमेंट करताय गोचड्या झाल्या तर?
कडा नाही, गुचडी आपण ना म्हणजे झाली एखादं कुठं दिसली का नाही एखाद दोन गाईला तर गोटा पूर्ण धुयाचा आणि मिठाचं पाणी मारतो, साबण लावून एक दिवस ठेवायचे.
हा. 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 हा.
ज्या दिवशी धुईल खायलं ते दुसऱ्या दिवशी गाया धुयायच्या, नुसता व्हील साबण किंवा निरमा साबण लावायचा, धुयायचं नाही, दुसऱ्या दिवशी धुयायचं.
हा. हा.
गुचडी थांबत नाही, थांबत.
पाक गोचडी थांबतच नाही. हो, म्हणजे चांगले आता डॉक्टर.
त्या औषधापेक्षा साबणाचा आणि मिठाच्या पाण्याचा रिझल्ट एक नंबर.
हो, आता आपण औषधानं बघतोय की जास्त प्रमाण झालं तर काय बेशुद्ध होते त्या.
हो, गोचडी औषधानं तुम्हाला आज संध्याकाळी लावलं, उद्या सकाळ गोचडी अंगावर दिसत नाही.
हो.
पण ती 8 दिवसानं पुन्हा गोचडी अंगावर दिसत. सगळी गोचडी मरत नाही, खाली पडते आणि कुठं तरी गव्हाणीच्या मॅटच्या खाली जाऊन बसते.
हा. हा हा म्हणजे परत औषधाचा असर कमी झाला की पुन्हा अंगावर.
ती पुन्हा अंगावर.
बरं बरं बरं. आता जी म्हणजे नवीन माणसं या धंद्यात उतरणार आहेत, म्हणजे त्यासनी तुम्ही काय सल्ला देशील, कसा व्यवसाय यशस्वी केला पाहिजे?
नाही, नवीनवाल्याने एकदम काहीच करू नये.
हा.
टप्प्यानं केला तर तो पुढे जातो.
म्हणजे हा.
एकदम त्यानं 10 आणि 20 गाई घेतली तर ते एक 4 ते 6 महिन्याच दुधावर कमी आले की त्याच भागत नाही.
हा. हा.
बरं, सगळं पैशानं खिशातला घातलेलं असतं.
होय.
ह्या दुधाच्या पैशात तो मी प्रकरण असेल काय असेल ती भागाभाग करतो.
हा हा.
आणि दूध कमी आलं की त्याचं कायच भागत नाही. म्हणून तो मग प्रत्येक शेतकरी म्हणतो की ह्यात दुधात धंद्यात परवडत नाही.
हा हा.
त्यानं पण आत्ता 4 घेतले, एक 2 महिने ते 3 महिन्यानं पुन्हा 4 घ्यायचे आणि ह्या गाप घालवायचे पहिल्या घेतलेले 4, पुन्हा 3 महिन्यानं ह्या 2 नंबरला घेतलेलं गाप घालवून पुन्हा 4.
हा. हा. हा.
असे ते स्टेपनं घेतला का नाही, हे चौथ्या लॉटला पहिल्या ह्याचे 4 या नव्हते ना,
हा. हा. म्हणजे
त्यामुळे त्याला अडचण येत नाही कुठलीच.
या पद्धतीने केलं तर व्यवसाय परवडतोय.
हो, परवडते परवडते.
सुरुवात किती गायपासून केली पाहिजे?
नाही, 4 गायाच्या आत सुरुवात करून परवडतच नाही.
होय.
एका दोनला काय पैसे भरत नाही. 2 गायाचं 2 केलं की एकीचं ते 1.5 गायचं खाद्याला जाणार आहे, वैरणीला जाणार, राहणार नाही.
हो. होय.
4 गाया केलं, 2 गायाचं केलं तर 2 गाया राहते.
हा हा. सुरुवातीला 4 गाया केल्या पाहिजे.
4 गाया पाहिजे त्याच.
आता आपण बघतोय की बाजारात गाय येत असते त्या आणि व्यापारी फसवत असते ती नवीन माणसाला, तर काय बघून गाय खरेदी केली पाहिजे, म्हणजे काय तिच्यामध्ये गुण असलं पाहिजे ते?
गाई चौकाला गाई फक्त मोठ सप्पई मोठवाड पाहिजे बघा, आणि चारी सड सारखं पाहिजे.
हा.
गाई फक्त शांत, बाजारात असू द्या दावणीला असू द्या, शांत गाई उभी राहणार पाहिजे. ज्या चौकाला गाई मोठवाड आहे का नाही, त्या गाईला गड्डा आपणाला दिसून येत नाही.
हा. हा.
किंवा चौकात का चांगल्याला गड्डा असतो, तिला दूधच नाही.
बरोबर बरोबर. आता काय माणसं गायची कास मोठी असेल ती गाय बघून घेतली, ती बरोबर आहे का?
नाही नाही नाही, काय गाय आहे ते की मोठ्या कासाच्या गाया ठराविकच
हा.
एक 10% तेवढा दूध देणार.
बरोबर. म्हणजे मोठी कास असून बी काय उपयोग नाही म्हणजे.
मोठे कास नाही. आणि गुडघ्याच्या वर कास पाहिजे, गुडघ्याच्या खाली नको.
हा हा.
आता हे आपल्या कालवडीला त्या बघा कसे त्या गायला अशा कासा वर पाहिजे, पण सड एकसारखा पाहिजे, चार सड एकसारखं.
हा. एकसारखं सगळं चाळीस सर पाहिजे.
हा हो,
आता आपण बघतो की मागलं सर बारीक असते ती, पुढलं सर मोठं.
काय ठराविक आहे, मी 80% काहीच नाही असते ती.
हा.
आता जरी चारी सारखं असलं तरी मागचा सड बारीक राहतो.
हा. हो.
आता हे त्याचं बघा सारखंच आहे ते, फक्त मागचा बारीक पुढचा कासव फक्त राहतंय.
हो.
कास खालव, हा कासव आहे थोडीशी
कासाच्या रचनेवर राहते.
बरं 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 म्हणजे चौक मोठा पाहिजे.
चौक मोठा पाहिजे.
चाडी
चारी सर सारखं पाहिजे, ती गुडघ्याच्या वर कास पाहिजे बघा.
आणि गाय शांत पाहिजे महत्वाची.
गाय शांत पाहिजे. शांत असल्याशिवाय ती रवत बी करू शकत नाही, दूध भरू शकत नाही.
बरं बरं बरं.
राखराख करणाऱ्या गायला दूधच नाही ना. ते तुम्ही टाकशीला तेवढं खाणार आणि मागं सोडणार.
हा. होय होय, बरोबर. आता किती म्हणजे चारा किती दिला पाहिजे गायसनी?
आता आपला वला आहे म्हणून वाळका चारा असला तर वाळका चारा 18 ते 20 किलोच भागतो.
हा. हा.
वाल्या चाऱ्याने तेवढ्याच भागत नाही.
हा हा वला चारा किती दिला पाहिजे?
वाला चारा कमीत कमी 2 टाइमचा तिला 35-40 किलो वाला चारा पाहिजे.
बरोबर.
पाण्याचं प्रमाण जादा आहे ना त्यात.
हो. आता वाळक्या वाळकी वैरण तुम्ही म्हणताय, पण वाळक्या वैरणीनं आता म्हणजे दूध कमी येतं असं म्हणते ती.
नाही नाही, दूध वाळक्या वैरण जादा.
होय.
वाळकी वैरण खाल्ले पाणी जादा पिते आणि पाणी पिल्यामुळे जनावर बसतं शांत.
हा. हा.
बसल्यामुळे बसलं की त्याला दुसरा उद्योग नाही रवत.
बरोबर.
त्यामुळं आणि वाळकी वैरण रवतीला जादा येते.
हा.
ओले कसं आहे, एक दोनदा तिथलं इथलं तीनदाच पुन्हा त्याचा पाक चोराडो बाहेर टाक.
होय. बरोबर.
ओल्या वाळक्या वैरणीसारखं दूधच नाही. आता आपली एवढी असतो ना, मी पिकल्याशिवाय वैरणच घालत नाही.
होय.
आणील ती दिवशीच, पण माझी शिल्लक असते पहिली, त्यामुळे ती पहिलीच सगळी पिकवून.
हा. सगळी आणलेली आत्ता जरी आणली तरी ती वाळवूनच वैरण घालतात.
हो, पिकली पाहिजे. त्यातला मावचर कमी झाल्याशिवाय उपयोग नाही.
म्हणजे वैरण वाळवूनच घातली पाहिजे.
वाळवून वाळवून सुकवून.
मॉइश्चर त्या वैरणीतलं कमी झालं पाहिजे.
हा, कमी झालं पाहिजे, कमी झालं.
पाण्याचं प्रमाण त्या वैरणीतलं कमी झालं पाहिजे.
फक्त त्याला बुरशी येऊन दिलं नाही पाहिजे.
हा हा.
जर उभा करून ही सुकू दे, सुकलं पण उभा करून पाहिजे, बुरशी नाही आली पाहिजे.
हा हा. आडवी वैरण टाकली एकावर एक तर बुरशी लागेल.
आडवी टाकली की बुरशी येत्या, पुन्हा ती गोगल गाय राहत्या.
हा.
मग ती राहिली कुट्टीतनं गेली की मग सांडास बिघाडणं ही.
हा हा. आता तुमच्या गोठ्यावली टॉपची गाय किती, म्हणजे किती लिटर दुधाची गाय आहे?
ही आपली एक नंबरची 40-42 चालते.
बरोबर.
ती 35 सदतीस 2 नंबर चालते.
हा.
बाकी सगळ्या 25-30 25-30 नाही.
25-30 नाही. बरं, आता ही 40 गाय 40 लिटर दूध देत्या, म्हणजे येल्यावर 40 लिटर दूध देत्या, तर तिचं मॅनेजमेंट तुम्ही कसं करता खाद्याचं?
हो हो. खाद्य तिला फक्त एक तिला 10 किलो आहे
हा.
दिवस, सकाळी 5 संध्याकाळी 5.
म्हणजे 4 किलो गुळी पेढे.
आणि नाही 5 नाही, डायरेक्ट 5 किलो गोळी एक्स्ट्रा सकाळी 1.5 किलो संध्याकाळी 1.5 किलो गहू बसतो एक्स्ट्रा.
हा.
तो काय ते आपण दुधासाठी नाही, का तर दुधामुळे उतारते म्हणून तो एक्स्ट्रा गहू बसतो.
हा हा. हा हा. म्हणजे तब्येत मेंटेन राहण्यासाठी गहू वापर.
तब्येतीला फक्त तिला वैयक्तिक एकटीला, बाकी नाही कोणाला वाढावं.
हा हा. हा हा.
10 किलो आणि 100 ग्रॅम मिनरल असतं दोन्ही टायमाला, सकाळी 100 संध्याकाळी 100.
बरोबर. आता ते अनुदान वगैरे काय मिळाले का तुम्हाला?
नाही नाही, आपण नाही ते अजून काही केलं नाही. मग ह्याचं दुधाचं का?
दुधाचं मिळाले का?
दुधाच मिळालं, दुधाच मिळालं.
कसं किती रुपये लिटरला मिळतं?
लिटरला 5 रुपये असं काय तुम्हाला सांगतो की 7 8-9 महिन्यात, 8-9 महिन्यात मिळालं असणार.
होय. आता त्या प्रक्रिया कशी आहे अनुदान करायला?
नाही, त्यांचं फॉर्म होतं शासनाचं, ते आपण फॉर्म भरून दिलं होतं.
हा. हा.
आणि जे आपलं त्यावेळी जे दूध काय आहे का नाही, ते दुधाचा आकडा त्यावेळेचा मांडला होता.
हम्म.
आता आपलं हे संघाकडे जाते ना, दूध किती गेलंय काय, म्हणजे त्या पट्टीत येते आपलं दूध जे आहे तेवढं त्या दुधाचं येते आम्हाला.
बरोबर. हा. हा हा. बरोबर. आता तुम्ही मिल्किंग मशीन वापरता का?
मिल्किंग.
आता तुम्हाला उपयोग काय झाला, म्हणजे हाताने धार काढणं आणि मिल्किंग मशीन धार काढणे यात फरक काय आहे?
फरक म्हणजे काय, हातानं भेंडाळते.
हा.
फक्त हातानं काय होतंय, गाईला टेम्परेचर आहे काय, गाठ आहे, सगळं गावत होतं.
हा हा.
मिल्किंगनं गावत नाही.
हा
ज्यावेळी आपण मागणं चिटतो त्यावेळेस आपणाला कळतंय पाय उचलला की दिला मस्टडी झाला का.
हा. हा हा, म्हणजे मस्टॅटिस झाला आहे, थानाला काही इजा झाल्या.
हातानं ती सगळं गावत होतं, दूध किती निघतंय किती नाही हे रोजच्या रोज कळत होतं.
हा हा.
फक्त हे वाढवल्यामुळे आपणाला मशीन घ्यावं लागलं. आता आम्ही दोघंच आहे ना, आमची मंडळी मी दोघंच असल्यामुळं ते उरकत नाही.
बरोबर. हम्म, हम्म. म्हणजे दोनच माणसं इथं गोट्यावर काम करतात.
हो, दोन दोनच.
सध्या तुमचा असा नफा किती मिळतो व्यवसायात या?
नाही, आपली वैरण ती सगळी असल्यामुळं नाही आपणाला 35% सरासरी सगळे विकत असल्यामुळे
हा. बरोबर. 10 दिवसाला ह्याचं पेमेंट किती निघतंय तरी?
आपलं 10 दिवसाला पेमेंट असतं की 27-28 हजार रुपये 10 दिवसाचं.
होय. बरोबर. आणि अशा गाय तुम्ही किती पैसा किती खर्च झाला? 40 लिटरची गाय तुम्ही घेतल्या.
ही आपण 40ची मागच्या 7 वर्षापूर्वी घेतली होती 1,07,000 रुपये आणि 3,000 रुपये वाढ, म्हणजे 1.10 लाख आपल्याला तीन पडली.
हा. हा. बरोबर. कुठून घेतली होती गाय?
बेंगलोर.
बेंगलोरवरून जागेवरूनच खरेदी केली होती.
बेंगलोर बेंगलोर. हो, जागेवर खरेदी.
बरोबर बरोबर. ठीक आहे, ठीक आहे. आम्हाला तुम्ही मार्गदर्शन केलं त्याबद्दल धन्यवाद. अजून एकदा आम्ही तुमच्या गोट्यावर कालवड संगोपनाचा एक व्हिडिओ बनवणार आहे.
चालतंय की.
त्यासाठी आम्हाला तुमचं आम्हाला मार्गदर्शन द्या.
अवश्य देऊ, अवश्य.
त्यासाठी मित्रांनो आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण अतिशय अनुभव, जवळजवळ 16-17 वर्षाचा अनुभव यांना या व्यवसायातला आहे. तर कालवड संगोपन कसं करावं या विषयावर आम्ही व्हिडिओ बनवणार आहे. त्यासाठी सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.